डिलिव्हरी नंतर आईचा आहार कशा पद्धतीचा असला पाहिजे? तर पहिल्या 7 दिवसांमध्ये आई तेव्हा गरम गरम, पातळ आणि भरपूर तूप टाकून भातापासून. नमस्कार, मी डॉक्टर प्राजक्ता कुलकर्णी आणि Kulkarni Ayurved Panchakarma Clinic या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मला बरेच पेशंट्स नेहमी विचारत असतात आणि आपल्या ऑनलाईन गर्भसंस्कार वर्कशॉपचे जितके काही पार्टिसिपंट्स असतात त्या सगळ्यांचा मला एकच प्रश्न असतो की डिलिव्हरी नंतर आईचा आहार कशा पद्धतीचा असला पाहिजे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये याच विषयाबद्दलची सविस्तरपणे माहिती घेणार आहोत की साधारण डिलिव्हरी झाल्यानंतर पहिल्या 7 दिवसांमध्ये आईचा आहार कसा असला पाहिजे, कोणत्या गोष्टी आपण आवर्जून आहारामध्ये घेतल्या पाहिजेत, त्याच्यानंतर कोणत्या गोष्टी खरंच टाळल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. साधारण संपूर्ण 9 महिने प्रेग्नन्सीच्या कालावधीमध्ये गर्भाच्या पोषणामुळे, गर्भाच्या वाढीमुळे आईला पूर्ण क्षमतेने काम करावं लागतं. त्याच्यानंतर प्रसूतीच्या वेळी होणाऱ्या वेदना किंवा करावे लागणारं प्रवाहन किंवा प्रसूतीच्या वेळी झालेला रक्तस्राव या सगळ्या गोष्टींमुळे आईचं शरीर आणि मन खूप नाजूक झालेलं असतं आणि स्त्री खूप क्षीण झालेली असते आणि म्हणून या सुतिका काळाच्या कालावधीमध्ये खूप पचण्यास हलका असा आहार आवर्जून घेतला पाहिजे. तसंच या कालावधीमध्ये शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात वात वाढलेला असतो आणि अग्नीही मंद झालेला असतो, त्याच्यामुळे आपल्याला पचण्यास हलका, वात कमी करणारा, धातुक्षय भरून काढणारा, शरीराला बळ देणारा, पथ्यकारक, हितकारक, स्निग्ध असा आहार आईने आवर्जून घेतला पाहिजे. तसेच बाळासाठी उत्तम स्तन्य निर्मिती करणारा आणि गर्भाशयाची शुद्धी करून स्त्रीचे आरोग्य पुनः प्रस्थापित करणारा असाच आहार आईने सर्वस्वी घेतला पाहिजे. डिलिव्हरी झाल्यानंतर साधारण पहिले 6 महिने बाळाचं पोषण आईने घेतलेल्या आहारावरतीच अवलंबून असतं, कारण बाळाला पूर्णपणे स्तन्यपान हा एकच स्किन रॅशेस किंवा त्वचा विकार अशा पद्धतीचे वेगवेगळे आजार पण बाळाला होताना दिसून येतात. म्हणूनच बाळाचं जर आरोग्य उत्तम राखायचं असेल तर आईला सुद्धा उत्तम स्तन्य निर्मिती करणं गरजेचं आहे आणि म्हणून आईने आहार खूप व्यवस्थित पद्धतीने घेतला पाहिजे. डिलिव्हरी झाल्यानंतर जेव्हा आईला भूक लागते तेव्हा गरम गरम पातळ आणि भरपूर तूप टाकून भातापासून बनविलेला मंड, ज्याला आपण पेज असं म्हणतो, तर ही पेज आईला दिली पाहिजे. नॉर्मल डिलिव्हरी झाल्यानंतर साधारणपणे त्याच दिवसापासनं आहार घ्यायला सांगितला जातो. पण समजा सी सेक्शन किंवा सिझेरियन करून डिलिव्हरी झालेली असेल तर मग डॉक्टर सांगतात त्या दिवसापासनं आपल्याला आईला आहार द्यायला पाहिजे. पण समजा नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे किंवा सिझेरियन सेक्शन झालेलं आहे तर अशा दोन्हीही डिलिव्हरीनंतर साधारण पहिला दिवस आणि दुसरा दिवस आपल्याला आईला पातळ असाच आहार द्यायला पाहिजे. त्याच्यासाठी भातापासून बनविलेला मंड किंवा मुद्गयूष, ज्याला मुगाचं कढण असं म्हटलं जातं, तर हे दोन पदार्थ आपण देऊ शकतो. एक वेळ आपण भाताची पेज द्यावी किंवा एक वेळ मुगाचं कढण द्यावं. अशा पद्धतीने साधारण पहिले 2 दिवस आपल्याला आहार द्यायचा आहे. समजा सी सेक्शन किंवा सिझेरियन करून डिलिव्हरी झालेली असेल तर मग डॉक्टर सांगतात त्या दिवसापासनं आपल्याला आईला आहार द्यायला पाहिजे. पण समजा नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे किंवा सिझेरियन सेक्शन झालेलं आहे तर अशा दोन्हीही डिलिव्हरीनंतर साधारण पहिला दिवस आणि दुसरा दिवस आपल्याला आईला पातळ असाच आहार द्यायला पाहिजे. त्याच्यासाठी भातापासून बनविलेला मंड किंवा मुद्गयूष, ज्याला मुगाचं कढण असं म्हटलं जातं, तर हे दोन पदार्थ आपण देऊ शकतो. एक वेळ आपण भाताची पेज द्यावी किंवा एक वेळ मुगाचं कढण द्यावं. अशा पद्धतीने साधारण पहिले 2 दिवस आपल्याला आहार द्यायचा आहे. तिसऱ्या दिवशी मात्र आपल्याला थोडासा सेमी सॉलिड असा आहार द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आयुर्वेदामध्ये पेया द्यायला सांगितलेली आहे की ती पण भातापासून बनविलेली असते आणि साधारणपणे पेज आपण जेव्हा घेतो तेव्हा ती त्याच्यामध्ये भाताचे कण असत नाहीत. तर पेया जेव्हा आपण करतो तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं सेमी सॉलिड की ज्याच्यामध्ये भाताचे कण पण असतात अशा पद्धतीचा तो अन्नपदार्थ असतो. तर या दिवशी तुम्ही पेया द्यावी, त्याच्यानंतर मुद्गयूष किंवा मुगाचं कढण पण तुम्ही तिसऱ्या दिवशी देऊ शकता. चौथ्या दिवशी भातापासून बनविलेली विलेपी म्हणजे पातळ मऊ असट भात ज्याला आपण म्हणतो, तर अशा पद्धतीचा भात आपल्याला द्यायचा आहे. तर ह्या सगळ्यांच्या रेसिपीज आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर ते मंड कसा बनवायचा, पेया कशी बनवायची, विलेपी कशी बनवायची आणि मुद्गयूष कसं बनवायचं, तर ह्याचे व्हिडिओज तुम्ही यूट्यूब चॅनलवरती जरूर बघू शकता.
साधारण 5व्या दिवशी पासनं आपल्याला नॉर्मल जो आपला आहार असतो तशा पद्धतीचा आहार घ्यायचा आहे. म्हणूनच 5व्या दिवशी आपल्याकडे पाचवीची पूजा केली जाते आणि मग नैवेद्य दाखवल्यानंतर मग भाजी, भाकरी किंवा पोळी, वरण, भात, खिचडी अशा सगळ्याच गोष्टी आपण व्यवस्थित पद्धतीने खाऊ शकतो. 6व्या दिवसापासून आपल्याला आईला नॉर्मल आपण जशा पद्धतीने जेवण करतो तशा पद्धतीचं वरण, भात, भाजी, पोळी, चटणी, कोशिंबीर अशा सर्वतोपरी आहार आपल्याला आईला द्यायचा आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवसापासनं साधारण दूध द्यायला सुरुवात करायला काहीच हरकत नाही. साधारणपणे सकाळी 1 कप भर गाईचं दूध आणि संध्याकाळी 1 कप गाईचं दूध Shatavari kalp घालून अवश्य द्यावं. दूध देण्याने स्तन्याची निर्मिती व्यवस्थित पद्धतीने होते आणि जोपर्यंत आई बाळाला अंगावरती पाजत आहे तोपर्यंत आपल्याला सकाळ संध्याकाळ 1-1 कप दूध घेणं अनिवार्य आहे. कारण जर आपण दूध व्यवस्थित पद्धतीने घेतलं तर बाळाचं पोट भरेल आणि बाळाला पुरेसं होईल इतपत दूध व्यवस्थित पद्धतीने निर्माण होतं. त्याच्यानंतर 6व्या दिवसापासून रोज आपण आईला कोणती ना कोणती तरी खीर दररोज द्यायला पाहिजे. मग तुम्ही सकाळी नाश्त्याच्या वेळी पण नुसती खीर देऊ शकता किंवा जेवणामध्ये सुद्धा आपण खिरीचा अंतर्भाव करू शकतो. मग तांदळाची खीर, रव्याची खीर, खसखशीची खीर, अळीवाची खीर, डिंकाची खीर किंवा नुसत्या ड्रायफ्रुट्सची खीर, कधी भोपळ्याची खीर, कोहळ्यापासून बनवलेली खीर, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या खिरी बनवून आपण आईला देऊ शकतो. पण एक लक्षात घ्या की जर आईला खूप उष्णतेचा त्रास असेल, अंगावरून खूप जास्त रक्तस्राव होत असेल किंवा ब्लीडिंग होत असेल, तोंड आलं असेल किंवा मूळव्याधीचा त्रास जर आईला होत असेल तर अहळीवाची खीर किंवा अहळीवाचे लाडू न देणं योग्य आहे, कारण अहळीवाने शरीरामध्ये खूप जास्त उष्णता वाढते आणि हे सगळे त्रास वाढू शकतात. तर त्याच्यामुळे अहळीवाची खीर देऊ नये. बाकीच्या सगळ्या खिरी तुम्ही व्यवस्थित पद्धतीने देऊ शकता. बाळंतिणीच्या आहारामध्ये नेहमी तूप आणि लोणी भरपूर प्रमाणात वापरायला हवं. तूप तर आपल्याला अगदी भरपूर प्रमाणात वापरायला पाहिजे. तूपही त्यात गाईचंच तूप आपल्याला वापरायचं आहे. कोणताही अन्नपदार्थ बनवताना नेहमी तुपाची फोडणी दिली पाहिजे. मग भाज्या बनवत असू किंवा वरण बनवत असू किंवा भाकरीवरती आपण तूप घेतो आहोत, पोळीवरती वरून तूप घेतो आहोत, भातावरती तूप घेतो आहोत. सो साधारणपणे सकाळच्या जेवणामध्ये एक साधारण 4 ते 5 चमचे तूप, संध्याकाळच्या जेवणामध्ये साधारणपणे एक 4 ते 5 चमचे तूप आवर्जून आईच्या पोटामध्ये गेलं पाहिजे.
तूप सेवनाने साधारणपणे शरीरामधला वात कमी होतो, पित्तदोषही कमी होण्यास मदत मिळते, अग्नी व्यवस्थित वाढण्यास मदत मिळते, पचन व्यवस्थित होण्यास मदत मिळते, पोट साफ होण्यासही मदत मिळते आणि अशा पद्धतीने तुपाने आईच्या शरीराचं आणि मनाचंही खूप व्यवस्थित पद्धतीने पोषण होतं. एक लक्षात ठेवलं पाहिजे की आईने साधारणपणे जेवणाच्या वेळा या नेहमी नियमित ठेवल्या पाहिजेत. जेवणाची नाश्त्याची वेळ, दुपारच्या जेवणाची वेळ, त्याच्यानंतर संध्याकाळी काहीतरी खाण्याची वेळ आणि रात्रीच्या जेवणाची वेळ, अशा या सगळ्या वेळा शक्यतो पाळल्या गेल्या पाहिजेत. खूप अजीर्ण होणार नाही याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यानंतर खूप पोट भरून आपल्याला अजिबात खायचं नाहीये. नेहमी चतकोर पोळीची जागा आपल्याला पोटामध्ये शिल्लक ठेवायची आहे आणि जर समजा भूक नसेल तर खायचं नाही, पण भूक लागली आहे आणि वेळ झालेली नसेल तर उपाशी राहायचं नाहीये आणि बाळंतिणीने उपवास तर कोणतेच करायचे नाहीयेत. सो ह्या गोष्टी कायम आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. म्हणजे दिवसभरात कशा पद्धतीचा आहार घेतला पाहिजे, तर साधारणपणे सकाळी उठल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर एक कपभर दूध घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जेव्हा हलकीशी भूक लागेल तेव्हा आपल्याला पेज किंवा उकड किंवा खीर किंवा शिरा अशा पद्धतीचा कोणताही नाश्ता आपण करू शकतो. त्याच्यानंतर जेव्हा भूक लागेल तेव्हा व्यवस्थित पद्धतीने वरण, भात, भाजी, पोळी, चटणी, कोशिंबीर आणि त्याच्यानंतर एक वाटीभर ताक असा आहार घ्यायचा आहे, जे आपण दुपारचं जेवण असं म्हणतो. त्याच्यानंतर जेव्हा तुम्हाला परत थोड्या वेळाने 3-4 तासाने जेव्हा हलकीशी भूक लागेल तेव्हा पारंपरिक पद्धतीने बनविलेला डिंकाचा लाडू किंवा मेथ्यांचा लाडू किंवा ड्रायफ्रुट्सचा बनवलेला लाडू असाही आपण घेऊ शकतो किंवा एखादं फळ जसं की डाळिंब आहे, सफरचंद आहे, संत्री आहे, मोसंबी आहे, अशा पद्धतीचं एखादं फळ आणि डिंकाचा लाडू आपण खाऊ शकतो. त्याच्यानंतर रात्रीचं जेवण स्ट्रिक्टली आपल्याला 7 ते 7:30च्या सुमारास करायचं आहे. खूप रात्री उशिरा आपल्याला जेवण करायचं नाहीये, याने पचन बिघडू शकतं. सो रात्रीच्या जेवणामध्ये पातळ मुगाची डाळ घालून केलेली खिचडी किंवा भाकरी किंवा वरण किंवा भाजी पोळी असा कोणत्याही पद्धतीचा आहार आपण घेऊ शकतो. जेव्हा आपण भात करतो तेव्हा भात बनवण्यासाठी नेहमी हातसडीचा तांदूळ वापरला गेला पाहिजे.
किंवा अनपॉलिश्ड धान्य किंवा साली सहित डाळी आपण वापरल्या पाहिजेत. शक्यतो वरण करण्यासाठी आपण मुगाची डाळ जास्त प्रमाणात वापरायची. क्वचित प्रसंगी तुरीची डाळ वापरायलाही काहीच हरकत नाही किंवा मुगाची किंवा तुरीची डाळ मिक्स करून सुद्धा आपण वरण बनवू शकतो. पण या दोन्ही डाळींव्यतिरिक्त पहिले 45 दिवसांमध्ये शक्यतो उडदाची डाळ किंवा इतर डाळी आपण वापरू नयेत. याने शरीरामध्ये वात किंवा पोटामध्ये वात वाढण्याची शक्यता असते किंवा उडदाची डाळ पचायला खूप जड असते. साधारणपणे साधं वरण आपण करू शकतो. त्याच्यानंतर कधीतरी आपण आंबट गोड असा आमसूल आणि गूळ घालून वरण बनवू शकतो. तर वरण बनवण्यासाठी कंपल्सरी आपल्याला कढीपत्ता वापरायचा आहे, जिरे वापरायचे आहेत आणि लसणाचा आपल्याला आवर्जून भाजी बनवण्यासाठी किंवा चटणी बनवण्यासाठी उपयोग करायचा आहे. भात बनवत असताना किंवा वरण बनवत असताना कायम लक्षात ठेवा की कुकर न वापरता आपल्याला ते उघडे शिजवायचं आहे. म्हणजे भात आपण वेगळ्या भांड्यामध्ये उघडं शिजवत आहोत आणि वरणही आपण वेगळ्या भांड्यामध्ये उघडं शिजवत आहोत. अशा पद्धतीने शिजवलेला वरण आणि भात हा पचायला खूप हलका असतो आणि शिवाय रुचकर सुद्धा असतो आणि अशा पद्धतीने आईचं पोषणही व्यवस्थित राखण्यास आपल्याला मदत मिळते. त्याच्यानंतर आपल्याला भाज्या ज्या वापरायच्या आहेत त्या आपण पालेभाज्या वापरू शकतो, ज्याच्यामध्ये मेथी आहे, चाकवत आहे, माठ आहे, तांदूळजा आहे. फक्त करडई, शेपू आपल्याला वापरायची नाहीये. करडई किंवा शेपूमध्ये मुळे शरीरामध्ये वात वाढण्याची शक्यता असते किंवा खूप जास्त प्रमाणात ॲसिडिटी करडईमुळे होऊ शकते, म्हणून आपल्याला करडईची भाजी नाही वापरायची आहे. त्याच्यानंतर फळभाज्यांमध्ये तुम्ही भोपळा, डांगर, गिलके, दोडके, कारले, पडवळ, परवर अशा फळभाज्या वापरू शकता. वांगी किंवा गवार अशा वातुळ भाज्या आपल्याला वापरायच्या नाहीयेत. कोबी आणि फ्लावरही आपल्याला जास्त प्रमाणात वापरायचं नाहीये. मूग व्यतिरिक्त कोणतेही कडधान्य आपल्याला शक्यतो पहिल्या 45 दिवसांमध्ये वापरायचे नाहीयेत. क्वचित प्रसंगी आपण मटकीची उसळ करू शकतो, पण त्यालाही आपल्याला मोड आणायचे नाहीयेत. आदल्या दिवशी आपल्याला भिजत घालायचं आहे, दुसऱ्या दिवशी आपल्याला कुकरमध्ये शिजवायचं आहे आणि त्याची उसळ करायची आहे, त्याला मोड आणायचे नाहीयेत. मोड आलेले कडधान्य खाल्ल्यामुळे पोटामध्ये वात होतो, पोट साफ होत नाही आणि त्याच्यामुळे मग परत पोटदुखी किंवा कंबरदुखी होण्याचा त्रास वाढू शकतो किंवा ॲसिडिटी पण होऊ शकते. या कारणासाठी आपल्याला मोड आलेले कडधान्य वापरायचे नाहीयेत. मूग आपण वापरू शकतो किंवा क्वचित प्रसंगी मसूरही आपण वापरू शकतो. अशा पद्धतीने त्यातही हरभरा, वाटाणा, छोले, राजमा, पावटा, चवळी, सोयाबीन हे कडधान्य आपल्याला अजिबात वापरायचे नाही. त्याच्यानंतर चटण्यांमध्ये विचार केला तर आपल्याला चटण्या भरपूर प्रमाणात खायच्या आहेत. तिळाची चटणी, सुक्या खोबऱ्याची चटणी, ओल्या खोबऱ्याची चटणी, कारळाची चटणी, जवसाची चटणी अशा सगळ्या प्रकारच्या चटण्या आपण खाऊ शकतो आणि आवर्जून रोज चटणी कोणती ना कोणती तरी खाल्लीच पाहिजे. त्याच्यानंतर कोशिंबिरीमध्ये तुम्ही गाजर वापरू शकता, बीट वापरू शकता, त्याच्यानंतर काकडी वापरू शकता. पण गाजर आणि बीट वापरायचं असल्यास आपल्याला ते आधी वाफवून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून ते पचायला अजून हलकं होतं. सो अशा पद्धतीने कोशिंबीर, चटणी, भाजी, वरण, भात, पोळी किंवा भाकरी पण घेऊ शकतो आपण. तर भाकरीमध्ये तुम्ही ज्वारीची भाकरी घेऊ शकता, तांदळाची भाकरी घेऊ शकता, नाचणीची पण भाकरी घेऊ शकता. सो अशा पद्धतीने आपल्याला आहार घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जेवण झाल्यानंतर आपल्याला एक वाटीभर जिरेपूड घालून बनविलेलं ताक आवर्जून घ्यायचं आहे, कारण जिरे वापरल्याने गर्भाशयाची शुद्धी व्यवस्थित पद्धतीने होते आणि स्तन्य निर्मितीसाठी पण जिरे उत्तम आहेत. शरीरातला वात कमी करण्यासाठी सुद्धा जिरे उत्तम आहेत. याच्यासाठी आपल्याला जिरे घातलेलं किंवा जिरेपूड घातलेलं ताक आवर्जून जेवणानंतर एक वाटीभर घ्यायचं आहे. आता मसाल्यांचा विचार केला तर आपल्याला जिरे, हिंग, हळद, ओवा, मेथी दाणे किंवा मेथ्या ज्याला म्हटलं जातं, या सगळ्या गोष्टींचा आवर्जून आपल्याला स्वयंपाकामध्ये उपयोग करायचा आहे. हळदीचा तर आपल्याला प्रचूर प्रमाणात उपयोग करायचा आहे, कारण हळदीने व्रण भरून येण्यासाठी मदत मिळते आणि त्याच्यानंतर स्तन्य निर्मितीसाठी उत्तम आहे किंवा जे काही अजीर्णामुळे निर्माण झालेले दोष आहेत, जे स्तन्य दृष्टी निर्माण करू शकतात, तर हे सगळे दोष हळदीच्या वापराने दूर होतात. जर आपल्याला समजा मसाले वापरायचे आहेत तर धना पावडर, जिरा पावडर, तमालपत्र, दालचिनी आणि मिरे तुम्ही वापरू शकता. पण तमालपत्र, दालचिनी आणि मिरे हे खडा मसाल्यांच्या स्वरूपात वापरावेत की जेणेकरून आपल्याला ते काढून टाकता येतात आणि जितका मसाला पोटात जाणं आवश्यक आहे तितकीच ते चवीमार्फत आपल्या शरीरामध्ये जातात आणि त्याचा उपयोग आपल्याला पचनशक्ती सुधारण्यासाठी करून घेता येतो. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आवर्जून लक्षात ठेवल्या पाहिजेत. याशिवाय आपण वेगवेगळ्या भाज्यांचे सूप, त्याच्यानंतर मुगाच्या डाळीचं कढण किंवा मुगाच्या डाळीपासून बनवलेले सूप सुद्धा रात्रीच्या जेवणामध्ये घेऊ शकतो. त्याच्यानंतर भांडी कोणती वापरली पाहिजे स्वयंपाक बनवण्यासाठी, तर सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही लोखंडाची भांडी वापरणं गरजेचं आहे किंवा फोडणी देण्यासाठी तरी कंपल्सरी आपण लोखंडाच्या कढईचा उपयोग करावा. त्याच्यानंतर स्टीलची भांडी आपण वापरू शकतो, मातीची भांडी आपण वापरू शकतो. पण माझं तुम्हाला असं सांगणं आहे की प्लीज नॉनस्टिक कुकवेअरचा किंवा ज्याला नॉनस्टिक भांडी असं म्हटलं जातं. ह्या वस्तू अजिबात स्वयंपाक बनवण्यासाठी वापरू नका. पोळी किंवा भाकरी करण्यासाठी कंपल्सरी लोखंडाचा तवा वापरा. त्याच्यासाठी सुद्धा नॉनस्टिक तवा वापरण्याची गरज नाही. यानंतर बाळंतिणीने खरंच कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे? तर जसं मी मगाशी सांगितलं तसं कडधान्य आपल्याला टाळायचे आहेत, वातुळ पदार्थ आपल्याला टाळायचे आहेत, तसंच आपल्याला विरुद्ध आहार टोटली टाळायचा आहे. जसं की दूध आणि मीठ एकत्र येईल असा कोणताही पदार्थ आपल्याला खायचा नाहीये. जसं की शेवयाची खीर आहे किंवा दूध किंवा चहासोबत पोळी खाणं आहे किंवा दुधासोबत भात खाणं आहे, दूध भात आहे, खिचडी भात आहे, या गोष्टी आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहेत. त्याच्यानंतर दूध आणि फळ एकत्र येईल असा कोणताही पदार्थ आपल्याला खायचा नाहीये. ज्याच्यामध्ये शिकरण आहे, फ्रूट सॅलड आहे, मिल्कशेक्स आहेत, असे कोणतेही पदार्थ आपल्याला खायचे नाहीयेत. खूप थंड पदार्थ आपल्याला अजिबात खायचे नाहीयेत. फ्रीजमधलं पाणी, थंड पाणी आपल्याला खायचं नाहीये. जसं की आईस्क्रीम आहे, कोल्ड्रिंक्स आहेत, असे थंड पदार्थ आपल्याला अजिबात खायचे नाहीयेत. त्याच्यानंतर आपल्याला ब्रेड, बिस्किट, टोस्ट, खारी, पाव, शेव, फरसाण या गोष्टी खायच्या नाहीयेत. पनीर पचायला खूप जड असतं, त्याच्यामुळे आपल्याला खायचं नाहीये. चायनीज खायचं नाहीये. वडापाव, पाववडा, समोसा, कचोरी, चीज, बटर, भेळ, पाणीपुरी असे जंक फूड्स किंवा फास्ट फूड आपल्याला टोटली अवॉइड करायचं आहे. त्यातही माझं असं म्हणणं आहे की पहिले 45 दिवस तरी मिनिमम या गोष्टी तुम्ही फॉलो करा. जे काही बनवाल ते घरी बनवलेले पदार्थ खा, गरम गरम खा, पातळ खा आणि भरपूर तूप टाकून खा. आता पाणी जे प्यायचं आहे ते बाळंतिणीने नेहमी उकळलेलं पाणी प्यावं आणि त्यातही पिताना ते पाणी कोमट असलं पाहिजे याची जरूर काळजी घेतली पाहिजे. साधारणपणे दिवसभरात आपल्याला किती पाणी लागतं, तर ते पाणी उकळून ठेवायचं. पाणी साधारणपणे 10 ते 15 मिनिट उकळलं गेलं पाहिजे. जरी आपण ॲक्वागार्ड वापरत असू किंवा फिल्टर वापरत असू तरीही सुद्धा आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे. आणि आज पाणी उकळताना आपण त्याच्यामध्ये विडंग, ज्याला वावडिंग असं म्हटलं जातं, तर वावडिंगाचे साधारणपणे 4 ते 5 दाणे टाकून आपण पाणी 10 ते 15 मिनिट उकळून अवश्य घ्यावं किंवा असं कोमट झालेलं पाणी थर्मासमध्ये भरून मग ते दिवसभर कोमट राहतं. जेव्हा तुम्हाला पाणी प्यायचं आहे तेव्हा कंपल्सरी पाणी कोमटच असलं पाहिजे याची जरूर काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर जर समजा उन्हाळा आहे आणि तुम्हाला कोमट पाणी पिणं शक्य वाटत नाहीये तर नॉर्मल टेम्परेचरचं पाणी सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण ते उकळलेलं पाणी असेल तर तुम्ही ते नॉर्मल टेम्परेचरचं घेऊ शकता.
जर हिवाळा आहे आणि पावसाळा आहे तर या ऋतूंमध्ये तरी आपल्याला अवश्य कोमटच पाणी प्यायचं आहे. तर मग पाणी उकळायचं का किंवा उकळलेलंच पाणी आपल्याला का प्यायचं आहे? कारण असं उकळलेलं पाणी हे पचण्यासाठी खूप हलकं असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला असं उकळलेलं पाणी प्यायचं आहे. जेवण झाल्यानंतर आणि दिवसभरामध्ये साधारणपणे 3 ते 4 वेळाला आपल्याला बाळंतिणीसाठी बनवलेला खास मुखवास खायचा आहे, जो की बाळंतशेपा, तीळ, ओवा, थोडंसं सैंधव मीठ चवीपुरतं किंवा काळं मीठ घालून थोडीशी ज्येष्ठमधाची पावडर घालून बनवलेला जो मुखवास असतो तो आपल्याला सकाळच्या आणि संध्याकाळच्या जेवणानंतर तर खायचाच आहे. पण दिवसभरातही तुम्ही एक एक चमचा हा मुखवास निश्चितपणे खाऊ शकता. या सर्व आहारासोबत बाळंतिणीने आराम करणे आणि झोप व्यवस्थित घेणे ही गरजेचे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याच्याविषयी आम्हाला जरूर कमेंट्समध्ये कळवा आणि तुम्हाला जर बाळंतिणीच्या आहाराविषयी काहीही शंका असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये तुम्ही निश्चितपणे विचारू शकता. तुम्हाला ही सर्व माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि दुसऱ्यांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या 7 दिवसांमध्ये जो काही आहार सांगितला आहे, जसं की मंड आहे, पेया आहे, विलेपी आहे, युष आहे, हे सगळे पदार्थ कसे बनवायचे याचा व्हिडिओ आपण करणार आहोत. तर तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.